सभा घेत जा.
अरे लोकांचे प्रश्न आहे, उत्तर भेटलं पाहिजे त्याले.
अरे पूर्ण भ्रष्टाचार आहे.
हे कोण?
भ्रष्ट झाले आहे भ्रष्ट. खाऊ खाऊ नुसता पैसा, सरकारचा पैसा.
न सरपंच कुठं गेला?
फुकटचा पैसा भेटते ना सर.
सरपंच गेला तेल लावाले. का ताशा काढाले.
एकमेकाचे तेल लावायचे काम करत राहते फक्त.
लाव नका त्याला फोन लाव ना अनिल भाऊले.
एका माळेचे मणी आहे सर, एका माळेचे मणी तुम्ही.
उचलतच नाही ना का?
जनाची नाही मनाची नाही, बैलासारखी नुसती मुंडी हलवली का झालं.
हो का?
आजूबाजूला इथं कचरा आहे. अरे इथं कोण हागायला जाणार आहे भाऊ? किती डाव एकच एक संडास बांधणार? अरे तिथं ग्रामपंचायत जेवढा बांधा.
हागायला नको म्हणून संडास नाही म्हणून.
संडास ते तेच. अरे किती डाव इथं हे बांधून ठेवले, यायलेच बसवायच्या इथं.
ते दारू पिणार वाले.
हा, दारू पिण्यावाल्यासाठी बनवून ठेवले आहे. इकडे पाण्याची व्यवस्था नाही, इकडे बनवून ठेवले संडास. कोणासाठी बनवले?
तुझ्या घराजवळ वाटते.
तिथं ग्रामपंचायत मध्ये आपल्या मेन हायवेवर बस स्टँड जवळ संडास नाहीये, त्याची वेळ हे नाही तुम्हाला. तिकडे बनवा एखादी चांगलं, त्या जे जुनं शौचालय आहे त्याची व्यवस्था चांगली करा, दरवाजे वगैरे लावा, नियोजन चांगले करा त्याचं.
साहेब शांत नको राहा, थोडंसं ऍक्शन घ्या, ऍक्टिव्हिटी यूज करा प्लीज, रिक्वेस्ट आहे तुमच्याकडून. हसणारे पहा तिथं बहुत चांगले आहे, संडास त्याला चांगलं दिसत नाही, हसणारे भरपूर आहेत.
आज आपल्या घरा गावात किती जणांकडे शौचालय नाही आहे, किती जणांकडे घरकुल नाही आहे. घरकुल नाही म्हणजे तर ते अर्ज नाही दिले म्हणते. अरे सर दादा माहिती आहे का, सगळ्या अं, यांच्याकडे आठ मध्ये सगळ्याची अं, पूर्ण मालमत्तेचे प्रकार लिहून आहे. कोणाचं घर विटाचं आहे, कोणाचं घर झोपडीचं आहे ना, त्यानुसार तुम्ही देऊ नाही शकत का? अरे किती जण रडत आहे सर, घरकुल पाहिजे घरकुल पाहिजे. ज्याचे नाव आहे त्याचे नाही नाव दे, ज्याचे सिमेंटचे घर आहे त्याचे नाव टाकले तुम्ही. आम्ही लिस्ट नाही पाठवली म्हणते.
त्या घोडम सारख्याचे पैसे दाबून दिले ना त्याला
ज्याला घरटाच पाहिजे त्याला घरटाच नाही देऊ शकत तुम्ही. का मतलब आहे का सर काही? अरे सरकार गरीबाच्या भल्यासाठी, गरीबाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बसले आहे सर तुम्ही तिथं. त्याने अजून दाबासाठी नाही बसले आहे गरीबाले, गरीबाकडूनही दाबाच्या विचारच करता तुम्ही.
ए
तीस हजार पेमेंट देऊन तुम्ही तीनशे रुपये रोजीवाल्याकडून दाबाचे पैसे प्रयत्न करत राहता.
ए पन्नास
तीनशे तीस हजार कसं बे, एक लाख रुपये पगार आहे ग्रामविस्तार
हा, एक लाख रुपये असणार.
एक लाख एक लाख वीस हजार पेमेंट आहे त्याचे.
चुप राहा, जाऊ दे, ते भाषण करून काही फरक नाही पडणार आहे, चुप राहा.
पेमेंट आहे उसको.
झाली तहकूब झाली बा, अजून काय म्हणत आहे?
तहकूब नाही झाली आहे.
बाकीचं तर सोल्युशन काढायला लागेल.
मी का म्हणलं साहेब थोडस ऍक्शन घ्या. तुमच्या एका फक्त साईन ना पूर्ण टोटली काम होत आहे ना.
शंभर जण पाहिजे.
तुम्ही माहिती आहे का, बहुत एकदम जबाबदार, जिम्मेदार आणि एक रुबाबदार
नाही राहत.
आज सर आपल्या गावाला तुम्ही सर
पर्सनॅलिटी आहे.
थांब ना रे बापा, सगळ्याची घेऊ शकता का?
बहुत पद देऊ शकता.
कसं काय करायचं त्याचं? एकदा सांगून दे.
आज दिनांक तेरा एक दोन हजार
हो, ते समजलं साहेब.
नाही सर.
थांब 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 थांब, ऐकू दे, ऐकू दे, पहिलं ऐकू दे.
ओ my God.
काय झालं सर?
वीस तारखेला
पुन्हा पुन्हा वाचून सांगा.
सर सर थांब रे, थांब.
Repeat sir, repeat again. बे रिपीट अगेन कर ना, काही समजून नाही आलं.
हो सर, समजलं नाही आम्हाला काही.
अबे हे हे पॉलिटिक्स होय.
सब सर, मिली भगत आहे, मिली भगत, सब मिली भगत वाला काम चालू आहे.
चांगला करून.
तू काय तिथं हे आम्हाला
अबे, जे काम करत आहे ते नाही होत आहे ना.
तर मग त्याचं ऍक्शन घ्यायला लाव ना.